पोलीस स्टेशन अंतर्गत देऊळगाव येथे एकाच कुटुंबातील दोन गटात हाणामारीत एक युवक गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवारी सकाळी घडली होती. उपचारादरम्यान जखमी मंगेश उपरवट याचा मृत्यू झाला. या प्रकरणी 17 डिसेंबर रोजी patur पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला. patur तालुक्यातील ग्राम देऊळगाव येथील मोहन सोनाजी उपरवट यांची नात व रुपेश दगडू उपरवट यांनी काही महिन्यांपूर्वी पळून जाऊन लग्न केले होते. याचा राग दोन्ही परिवारांच्या मनात होता. दरम्यान त्याच पार्श्वभूमीवर काल दिनांक 16 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान शाब्दिक वाद झाले असता या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले असता मंगेश मोहन उपरवट गंभीर जखमी झाला असता त्यास प्राथमिक आरोग्य केंद्र patur येथे आणले. डॉक्टरांनी त्यास पुढील उपचारासाठी अकोला येथे रेफर केल्याने त्याला एका खासगी इस्पितळात दाखल करण्यात आले असून दिनांक 17 डिसेंबर रोजी सकाळी 6:45 उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. सदर घटनेत मोहन सोनाजी उपरवट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून patur पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपी परमेश्वर अशोक उपरवट वय 26 वर्ष, प्रवीण अशोक उपरवट वय 22 वर्ष, रामेश्वर अशोक उपरवट वय 24 वर्ष, मिलिंद भीमराव उपरवट वय 33 वर्ष, सर्व राहणार देऊळगाव यांना अटक केली असून अधिक तपास ठाणेदार किशोर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली patur पोलीस करीत आहेत.